पहिले नागपूरला होता शिकायला, पण त्याला काहीतरी बनायचं आहे म्हणून मी त्याला इकडे आणलं आपल्या औरंगाबादमध्ये. इथं आणल्यानंतर मी त्याला फर्स्ट स्टार्टिंगला विचारलं की नेमकं करायचं आहे काय. त्यावेळेस आमच्या सोसायटीमध्ये, लंबोदर सोसायटीमध्ये भरपूर मुलं इथे येत होते, मॅडमही आहे तिथे शिकवायला. तर फीडबॅक खूप चांगला मिळाला होता इथला. इवन माझ्या कंपनीमध्ये पण एक मुलगा म्हणजे सी बी एस सीचा आहे, तो इथलाच होता. त्याचे पॅरेंट्स आणि माझं आम्ही एकाच कंपनीत असल्यामुळे ओळख होती की त्याचाही त्याचाही चांगला फीडबॅक मिळाला की खूप छान आहे. मी इथं आल्याबरोबर त्याला पहिले इथे टाकलं, म्हणजे दुसरा काही विचार केलाच नाही आहे की त्या इथं टाकलं. तर त्याच्यात त्यापूर्वी त्याचं मॅथ म्हणा किंवा अजून इंग्लिश म्हणा थोडंसं वीक होतंच, बऱ्यापैकी नव्हतं पण थोडंफार वीक होतं. पण इथं आल्यानंतर ती कसर त्याची भरून निघाली. म्हणजे मॅथ पण खूप चांगल्या प्रकारे सॉर्ट आउट करतो, इंग्लिशही छान प्रकारे आहेत, बाकीचे मेंटल ॲबिलिटी वगैरे टेस्ट जे आहेत हे खूप छान प्रकारे तो सॉर्ट आउट करतो आहे. म्हणजे एकंदरीत आता आता रिझल्ट काय येईल तर त्याच्यावरती आपल्याला नेमकं समजेलच, कारण रिझल्ट्स आणणं किंवा मुलांनी जे प्र ज्याप्रमाणे म्हणजे टीचरनी ज्याप्रमाणे त्यांना शिकवलं आहे आणि त्या ज्याप्रमाणे त्याला जस्ट आता एक फोन करून विचारलं होतं की कसा गेला पेपर म्हणून, तर त्याप्रमाणे तो म्हणला की खूप सुंदर आणि खूप सो खूप छान गेला, चांगले मार्क्स मिळतील म्हणे. म्हणजे व्हेरी गुड. तर जे काही चांगले मार्क्स मिळतील त्याच्यामध्ये नक्कीच Auti Academyचा हा सिंहाचा वाटा असेल हे मी म्हणजे गर्वाने सांगू शकेल. किंवा पुढे चालून जो काही तो बनेल त्याच्यामध्ये नक्कीच Auti Academyचा हा खूप चांगल्या प्रकारे त्या सिंहाचा वाटा असेल आणि त्याच्यात जो इम्प्रूव्हमेंट झालेला आहे तो खूप चांगल्या प्रकार खूप खूप छान प्रकारे त्याचं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे इंग्लिश, मॅथ्स आणि सायन्समध्ये पण. फक्त एकच माझी एक रिक्वेस्ट आहे Auti Academyमध्ये की ज्या ज्याप्रमाणे ज्या कौशल्याने तुम्ही मॅथ, इंग्लिश अजून जे बाकीचे मेंटल ॲबिलिटी टेस्ट वगैरे जे आहेत जे छान प्रकारे शिकवतात, त्याचप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे की त्यांची जी मातृभाषा आहे मराठी, थोडंसं त्याच्यामध्ये मला म्हणजे मी ज्याप्रमाणे घेतो, कारण आम्हाला तेवढे तेवढं फ्लुअंट नाही आहे इंग्लिशमध्ये किंवा मॅथमध्ये, ज्याप्रमाणे आमच्यापेक्षाही ते खूप पुढं आहेत. पण जे शाळात आम्ही शिकलेलो आहेत मराठीमध्ये वगैरे ते थोडंसं आम्ही जस्ट विचारतो तर थोडंसं आहे. आता इवन माझा जो अनुभव आहे तो मी सांगितला आहे, मला मला असं वाटत असेल की बाकीच्या पॅरेंट्सलाही सेम तसा अनुभव येत असेल, हात वरती करतायत खूप जणं. त्यामुळं ज्याप्रमाणे आपली इंग्लिश, मॅथ आणि आहेत त्याप्रमाणे मराठीसुद्धाही ही स त्याचप्रमाणे की ती पण कंपल्सरी लँग्वेज आहे. एवढी एकच रिक्वेस्ट आहे, ज्याप्रमाणे तुम्ही हे करताय त्याच्यामुळे एखाद्या तोही त्याची इम्प्रूव्हमेंट करा, म्हणजे नक्कीच Auti Academy जेवढे काही विद्यार्थी आहेत ते टॉपच येतील, याच्याबद्दल काही चा दुमत नाही आहे. Thank you very much.